खरंच होतं बाई, आता ग बाई, परत पप्पाच्या हातची भाजी खायची?
हा चल, कशाची बनवत सांग, कशाची बनवत सांग.
हा खायची? झालं तिखट होईल.
काय तिकडं होता तिथं
अरे सगळं टाकून घ्या, नंतर हलवा ना.
यार, तू डोकं नको होती, मी माझ्या पद्धतीने करेल बरं. हळद किती टाकू, एवढी बस का?
हा
हो, व्हिडिओ कशाला चालू केला?
तुम्ही इकडं व्हा, इकडं व्हा तुम्ही.
मी कट करणार ते.
भाजी जशी होईल तशी होईल, पण एकटं ना करायची.
हे बघ, ज्यादा केली ना त्याला त्याच्या हातची भाजी.
काय करायला हो?
प्रयोग.
प्रयोग डबल काय प्रयोग करायला लागले आता?
आता पोळ्या ताज्या आहे, पण मला चुरमा खायची जसं खा वाटला असं म्हणून म्हणलं चला चुरमा बनवू.
बर चांगलं आहे. कधी नवस आज घरी ये तर एक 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 काम सुचा लागले तुम्हाला आहे ना.
कामाचं काय चालूच आहे.
एवढं लाल लाल कसं का झालं ते?
थोडीशी हळद टाकली आणि 2 चमचे तिखट टाकलं.
तिखट जास्त टाकलं आहे ना. किती लाल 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 दिसायला लागलं ते. मी असंच करते का?
मला काय तू आलू टाकते का नाही?
आलू आलू टाकले तुम्ही?
हो,
बाई चांगलंय. मला पण काहीतरी कधीतरी खाऊ करून खाऊ घाला जाऊ.
तुला डुकराची भाजी करून खाऊ घालतो.
छी, दुसरं काहीच वाटत नाही का बरं बोलायला?
बस का?
बस झालं. अजून टाकायचं थांब उगं काहीतरी. बस. कोथंबीर कोथंबीर.
सगळं होईल, दम 2 मिनिटं.
माझ्या नवऱ्याला असं स्वयंपाक करताना पाहून मला लई छान वाटायला लागलं.
खरं शिकू श्रुती स्वयंपाक? खरं सांग, माझ्याकडे कारण
मस्त, एकच नंबर काम म्हणजे.
शिकायचा का विषय नाही, कारण की मला येतो स्वयंपाक.
<laughs>
बरं
हा स्वयंपाक येतो
चल, रात्रीची भाजी बनवतो मी. चल, का दिवशी?
खरंच होतं बाई, आता ग बाई, परत पप्पाच्या हातची भाजी खायची?
हा चल, कशाची बनवत सांग, कशाची बनवत सांग.
हा खायची? बर, कशाची काय भाजीला?
तू म्हणशील त्याची बनवून देतो. चल तुम्ही
आता काय भाजीला आज बहुतेक बटाट्याची भाजी करावं लागते. काय की आज बटाट्याचे.
बस का?
मस्त मस्त.
असं काहीतरी असतं ना.
लय खरंच खरंच जर का तुम्ही जर का स्वयंपाक शिकले ना, मला लई एकच नंबर काम होऊन जाईल लगे माझं.
इथं ठीक आहे, जालन्याला किती मावल धिंगाणा राडा भांडणं मारा कुठे, तिकडे डायरेक्ट धिंगाणा होऊन जाईल.
<laughs> तिकडे खास काय ठिकाण होईल.
पोरगं शिकलं, उन्नती झाली, हेच म्हणते का तुम्ही?
त्याला काय होतं कधीतरी बायकोची. आता समजा सपोज आता मी जर जॉबला लागले तर वरच खाणं पिणं तुम्हालाच करावं लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आता शिकून घ्यायचंय.
पिल्ल्या, तू फक्त ऑर्डर द्यायची, तुला काय खायचं बनवून दे, ना तर बाहेरून खा म्हणून. हा
बाहेरचं नाही, घरी बनवायचं. आता पाय मी नाही का वरसाठी झोपेतून उठला वरद उपमा केलाय पाय, दुपारचं जेवण होतं त्याचं. त्याला पोळी पोळी रोज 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 तो बोर होतो म्हणून पोळी खात नाही, म्हणून त्याला उपमा केला होता मी.
या बाबा,
बाई
तशी मी 2 पोळी खाल्ली होती मित्रांनो आधीच, पण ते भाजी मला थोडी आवडली नाही.
बाई
ती आवडली चांगली आली, पण मला काहीतरी गरम गरम खावं वाटत होतं. म्हणलं जाऊ दे आता बनवू आपण.
वरद या झोक्याला वरती बांधू.
की मी जर स्वयंपाक केला तर तुम्हाला आवडून का ते लाल तुम्हाला जास्त.
कोथिंबीर टाकले.
ओ my God, ठीक आहे जाऊ दे, नवीन नवीन काही विषय नसतं. वरत कोथिंबीर घे तुझ्या हाताने जरा टाकायच्यात, आण पटकन जाय. एक झोका आहे ना, हे वरती बांधू देत नाही बघा वरत, का काय माहिती.
हो ना, मध्ये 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 चालूच राहतं त्याचं तर.
गरम आहे वरत हे, दमन टाक ताटात टाक, माझ्या ताटात टाक, टाक त्याच्यावर, हा टाक. या याला म्हणते चार चांद लागले आता आमच्या जेवणाला. यो चला सारखं आता तुला एक प्लेट घ्यायची, तू बी खाऊन बघ, टेस्ट करून बघ.
हा खाऊन तर बघणारच मी, खाऊन तर बघणारच.
सरक वरात गरम आहे, सरक सरक बाजूला सरक.
याला मी वरती बांधते वरद. हा
तर बघतो मी खाऊन आणि सांगतो तुम्हाला कसं झाले आता. तुम्हाला म्हटलं होतं मी आणि त्याच पद्धतीने मी हिला बोललो होतं की तुम्हाला पण बोललो होतं मी आज भाजी करणार आहे, मी आज स्वयंपाक करणार आहे. पोळ्या तिने केल्या, कारण की पोळ्या आहे ना तर हे आपल्या भारताचा नकाशा पण बनणार नाही, गोल पण बनणार नाही. त्यामुळे पोळ्याचा पुढाकार काही घेतला नाही, पण भाजीचा घेतला आहे. मी भाजी बनवते आणि आज स्पेशल भाजी आहे. इथं आल्यापासून पुढे आल्यापासून पहिल्यांदा भाजी आणलेली आहे आम्ही, तर अंडे वगैरे तर आणलेले. बघूया आता कशी बनते कशी नाही.
लावलाय भात. आता 4 पळ्या तेल टाकलं साहेबांनी.
4 पळ्या तेल टाकलेलं आहे.
आता सगळं एक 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 मला विचार विचार करणार बरं का.
मग जशी
काय नाही, मसाला तर मीच दिला काढून.
बनन तशी खावं लागेल मग नाही तर. हो
मसाला तर मीच दिला काढून.
खरं खरं.
असं सोन दादा लय उशीर भेटणार जेवायला. 11 वाजायला लागले आज.
हो. नाही, कांदी भजी खाल्ली होती तिथं.
कुठं खाल्ली कांदे भाजी?
<laughs> याच्या इथं ओम भाऊची इथं. नाही नाही, सुदर्शन भाऊची इथं.
बाई ए
ओम भाऊ पण होता.
आता बाई
टाक टाक.
टेस्ट बघा
हा पेस्ट.
अहो जिरा
काय
अरे टाक ना.
मोहरी तर टाकत ना पहिलं. बरं टाका टाका टाका.
ठीक आहे ना, टाकून थांब.
जाऊ दे, जशी होईन तशी होईन. <laughs>
बस का
तुम्ही ते गॅस एका बारीक करून टाका, ते जळून जाईल नाही तर.
नवीन आचारी आहे, सांभाळून घ्या जरा.
बस का
हा टाका ना अजून, टाका टाका.
है ना बरं? नवीन आचारी आहे. अरे हो. काय राहिलं?
अरे ती वाफ येईल ना तोंडात सगळी. बस का?
हा बस झालं.
हा
ती चमचा घे पहिले जवळ.
घेऊ का पाण्यातच
घे घे, काय होत नाही.
टाकतो मी, करतो, सरक ना तू बाजूला.
ते मिक्सरचं भांडं घ्या ते इकडं, त्याच्यामध्ये मसाला आहे.
हा थांब थोडा.
वरच
हा
ते झालं असेल ना भातातलं.
मग त्याचं पाणी निघतंय.
अरे आत्ताच लावला तिने.
हो का?
अद्रक लसणची पेस्ट टाका वाटेल थोडी मला, रस्सा थोडा जास्त करायचा आहे ना.
बघ बरं पप्पा कसं करतोय.
नाही नको बदल तर लागलं तर पाहता येईल.
बदल
पहिले हे टाका ना, हे झालं पाहिजे आपलं.
टाकून घेऊ का आता?
हे चमचा घ्या ना.
असं वाटत आहे तुला मसाला जास्त आलेला आहे.
याच्यामध्ये मी कांदा, खोबरं, टोमॅटो अशी याची पेस्ट केली आहे, जी की मी काय
अरे हे चुकलं, मग हे चुकलंय.
काय चुकलं?
सगळं तुम्हीच करून दिलंय.
हा मग मी तेच तर म्हणते.
अरे पेस्ट सोन्या, आता आपल्याकडे मिक्सर आहे का भाई, तू सांग बरं.
तर मग मी खाली जाऊन आमच्या घर मालकांकडून काढून आणलं होतं.
आपण ते तू करायला पाहिजे होतं ना, खोबरं काय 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 त्यांनी केलं.
नाही बाकी सगळं शिजवलं बिजवलं त्यांनी बरं का.
ते आणलं ना, विकत आणलं भाई, शिजवलं धुतलं सगळं
हा
कांदा बिंदा कापला, धुतलं, कुकर मध्ये लावलं,
त्यांनी, मग सगळं केलं ना असं.
हा.
सगळं त्यांनी केलं.
पाणी माझ्या अंदाजाने टाकलं, सगळं केलं.
फक्त ते भाजून काढून दिलं मिक्सर मधून.
हम्म.
<laughs> फोन वाजायला
कोण आहे?
सहपरिवारवर कॉल आहे.
कोणी केला? जाऊ दे, राहू दे, नको.
पप्पा
हा
पप्पांनी केलं वाटतं.
कोणी नको उचलू सध्या.
पप्पा आत्ताच आमचं बोलणं झालं. तिकडं सांगितलं, वरच सांगायला लागला अंडे खाल्ले, अंडे खाल्ले, अंड्याची पोळी खाल्ली. काय खाल्लं तू?
हो का? अंड. आता आपल्याला मग चिकन पण खायचंय. हा. वरद राम भाऊ सोबतच चालू केलं ना?
हा
हा काल
नाही का? अंड यांनी पहिल्यांदा खाल्लंय ना?
हा, त्यांनी पण सोबतच चालू केलं.
हा. बरोबर. राम भाऊ.
वरदचा व्हिडिओ पण घेतला नाही.
वरची व्हिडिओची गरज नाही.
नाही नाही.
आणि आज कशावरून भाजी आणली बरं तुम्ही? मला सांगितलं नाही, काय नाही, काय नाही. मला म्हटले पैसे काढायला जायचंय, पैसे काढायला गेलो आणि मग मला जे किराणाचं सामान नव्हतं ते आणलं मी. आणि मग येता येता म्हटले की मला भाजी करायची
हिला काय बोललो माहिती मी? आपण भेंडीची भाजी बनवू म्हणलं रस्स्यावाली.
हा हा.
भेंडीची. मग मी सांगितलं भेंडीची भाजीला काय लागल म्हणून, तर कसलं काय डायरेक्ट लगेच ते शॉपवरच घेऊन गेले मला. आणि हे तेव्हा सांगितलं. अगोदर सांगितलं असतं तर जेवायला लवकर भेटलं असतं. मी तयारी केली नसती का?
रेसिपी चुकली पण आपली. आपण
त्याला होऊ दे चांगलं.
होय. कशामुळे चुकली सोनू रेसिपी आपली?
हा? भाजी आता स्वतःच्या हातानच करायची म्हणल्यावर डायरेक्ट जित्ती कोंबडी आणायला पाहिजे होती.
<laughs> एवढं नाही बाबा.
बापरे बाप, जितकी कोंबडी तर कापायची म्हणलं घरवाला ठेवून का आपल्याला?
याच्यात ते आता हे टाका नाही सगळे मसाले, म्हणजे मग मसाले पण होईल ते पण होईल.
वरद कशासाठी होता?
आपले हे मसाला, मटन मसाला.
वरद ते कोंबडीचे पाय धरायचे, मी पख धरायचे.
किती घेते ते टाकून द्या. आणि तिखट किती पाहिजे तुम्हाला ते 2 चमचे टाका. ते तिखट टाका, टाकून द्या सगळे, सगळे टाकून द्या.
नाही का जास्त होईल.
हो टाकून घ्या.
अरे नाही श्रुती, खूप होऊन जाईल.
अहो कमी येतं त्याच्यामध्ये.
कमी कशाच? अरे लय मोठे अजून हे बाय, हे बघ, बस झालं ना एवढा.
बरं राहू द्या. हा राहू दे मग. हा टाका, हे हा मटन मसाला आहे, हा टाका.
वरद
बस.
मला तर माहिती आहे का, कोंबडी मेली की तिला कापून बघणं लागतं.
तुमचं आलंय अवघड काम आहे बाबा तुमचं.
म्हणजे ते तिला काय एकोला सर्दी ते रोग लक्षात आला पाहिजे ना, बाकीच्या पक्ष्यांची मर नाही झाली पाहिजे.
हा म्हणजे ते सगळं हे करून बघायचं आपण एक्सपिरियन्स.
त्याच्यामुळे मेलेला पक्षी कापणं लागायचं, पोट फाडणं लागायचं त्याचं आणि ते आतमध्ये बघणं.
म्हणजे एक प्रकारची डॉक्टर किच म्हणा.
हा,
काय अरे त्याला खाली नाही उतरायचं, सॉरी, त्याला वरती बसवायचं.
आणि जास्त सर्दी झाली ना पक्ष्याला तर त्याच्या मांडीमध्ये इंजेक्शन द्यायचं.
काय पाहिजे बाई? चांगलं आहे, अवघड आहे.
तसे लय तुरळक पक्षी निघायचे. काय पाहिजे?
हे टाका, थोडीशी हळद टाका.
हा, हे मध आहे तुझा.
हो एक दोन चमचे.
हा,
तिखट टाकलं का?
नाही
मग सगळे खट्टे टाका आणि सगळे मसाले एकदाच होईल ना ते.
वरद मध आहे. पप्पा बघ बघ काय करतो.
सगळे मसाले एकदाच होईल ना. चांगली तर्री आली पाहिजे की नाही?
बस ना, बस ना 2 चमचे.
हा बस झाले, बस झाले, लय तिखट होईल.
काय तिकडं होता
अरे सगळं टाकून घ्या, नंतर हलवा ना.
यार, तू डोकं लागलो शेती, मी माझ्या पद्धतीने करेल बरं. हळद किती टाकू, एवढी बस का?
हा
अरे भाजीला
हा हा टाका टाका टाका.
का डोकं लावायला सगळं तुम्ही. हा करायला आता
हे एक चमचा हे टाका, ते कांदा लसूण.
आता आपण भाजी बनवताना ती गरज नाही, ती तिकडं काम तिकडं.
एक नंबर भाजी होणार आहे बाई आता. चला कालची
हा त्याला आता चांगलं बारीक गॅसवर
नाही तेवढं आहे बरं का, चिकनची भाजी कसली केली ना तर ती चांगलीच होती.
छान लागते.
नाही, कालची चटणी, चटणी कालची चटणी झाली नाही भारी.
बारीक गॅस करा. काल थोडी केलती आपण,
अरे लय मस्त लागली.
परवाची,
परवा परवा.
परवा दिवशी केली ती.
परवाची.
काल गुरुपौर्णिमा होती.
हा काल आम्ही बाहेर गेलतो जेवायला.
आता त्याला चांगलं मस्त तेल सुटू द्या.
आणि एखाद्या वेळेस कसं आहे माहितीये का, आता व्हिडिओ तर आम्ही अगोदरच्या दिवशी शूट करतो आणि आता हा व्हिडिओ जो आहे तो कदाचित शनिवारच्या दिवशी येऊ शकतो, कधी सोमवारच्या दिवशी येऊ शकतो. तर असं आम्ही वार तर पाळतोय की असं नाही की आम्ही शनिवारी खातोय किंवा सोमवारी खातोय. एकादश असेल हे असेल सगळं पाळतोय. फक्त व्हिडिओ जो आहे ना तो आदल्या दिवशी शूट केला जातो, दुसऱ्या दिवशी पोस्ट होतो. त्याच्यामुळे आता
हा
काय पाहिजे तुला?
जर आला मध्ये तर परत कमेंट येतील ना की
दूध प्यायचं?
कमेंट येतील तुम्ही नॉनव्हेज शनिवारच्या दिवशी,
तुम्ही काय वार बघत नाही काही नाही, असं नाही. हा
तर याला घे तू थोडा वेळ ते गोष्ट
असं काही नाहीये. चला बाई, आज वरदला घ्यायची ड्युटी माझ्याकडं. तसं तर मग मी त्याला घेऊनच करते सगळं.
नाही, इथं बसवायचं तर बसू शकते त्याला तू, फक्त काही उडायला फिडायला अंगावर तर मग ते जा जमीदार ते तुझ्यासाठी वेगळं आहे.
हा मग त्याची पण काळजी घेत असते ना मी.
हे बघा असं काही मसाला बनवलेला आहे आता.
छोनी मोनी आपल्याकडे हे पण आहे.
सकाळी मस्त परेशानी होणार आहे. <laughs> मसाला तर छान दिसायला पा.
थांब रे.
नॉनव्हेज हे पाणी, तांबडा रस्सा,
ह्यो कोणता आहे कपातला?
ते जे तांबडा रस्सा ते ते बसत नव्हतं म्हणून याच्यात काढलं ते.
ढवळे शेजारी पिवळ्या बांधला.
हे बा
जमलं.
चांगलं
काय
तेल तेल
तो व्हिडिओ कशाला चालू केला?
तुम्ही इकडं व्हा, इकडं व्हा तुम्ही.
मी कट करणार ते.
भाजी जशी होईल तशी होईल, पण एकटं ना करायची.
हे बघ, ज्यानं केली ना त्याला त्याच्या हातची भाजी चांगलीच लागते. पचका तुमच्या दोघांच होईल, बाकी काही नाही.
ठीक आहे, ते आम्ही आमचं ऍडजस्ट करू, पण तुझ्या अंगातली कळा तर आमच्या लक्षात येईल.
थोडस होऊ दे त्याला, ते झाकण ठेवा वाटलं तर एक वाफ निघू द्या आणि मग त्याच्यात ते सोडून द्या ते.
तुम्ही जावं तिकडं.
<laughs> त्याच्यात ते चिकन सोडून द्या दमानी. एक वाफ निघू द्या फक्त थोडीशी.
तर मस्त असं चिकन जे आपलं शिजलेलं आहे बघा, यावंच लागतंय. नाद करते काय
कुठं यावं लागतं? खोपडे नगरला.
खोपडी नगरला
खोबरे
येताना तुम्ही तुमची भाजी घेऊन यायची.
फक्त पोळ्या भेटन, ते बी 2 शिवाय जास्त पोळ्या भेटणार नाही. अनलिमिटेड पोळ्या आपल्या हॉटेलला भेटत नाही, फक्त 2 पोळ्या भेटन. पोट भरायचं तर भरवा, नाही तर येऊ नका.
असं नाही की या हे व्हिडिओचं मनोरंजन म्हणून झालंय, पण असं नाही तुम्ही आले पण तर तुमचं हा हा नाही तर सिरियसली घेसाल बाबा की असा कसा म्हणतोय.
पाहुणचार मस्त केला जाईल तुमचा, यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. आता लोकेशन आम्ही दर व्हिडिओत सांगण्यासारखं काही नाही आता, कारण की तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये आमचं लोकेशन तुम्हाला कळालेलं पण आहे, तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे, सांगितलेलं पण आहे. आणि
तसं पण आपलं आता भरपूर ओळखतात ना आपल्याला खोपडे नगरमध्ये.
आम्ही तर एवढे मित्र बनवले आता क्रिकेटसाठी, सगळेजण ओळखते आता आम्हाला.
हो हो, खोपडे नगरच्या पाठीवरच विचारलं की लगेच लक्षात येईल.
हो, ते पोरगं कोण होतं दुकानावर भेटलेलं?
कोणतं ग?
अहो ते आपल्या
अरे ते लहान पोरग, एवढं ते काळं पोरग नाही क्रिकेट, हा लहान पोरग.
इथं खेळतात ते का? हा हा हा.
बाई, मी म्हणले कोणा बोलला काय?
आणि खोपडेनगरच्या पाठीवर आहे का इथं तो अथर्व म्हणून आहे, तो येतोय खेळायला, तर तो रिक्षा घेऊनच उभा असतो तिथं.
हा
तिकडून नाही. काय झालं भाऊ?
नाही झालं, त्याला पाणी सुटले आता चांगलं जरा, तरी सुटू दे आपण थोडंसं अजून.
ओके,
सोडून द्या त्याच्यावरती आता. आणि नाही का, जेवढं ते याचं पाणी कडा तेवढंच टाका, नंतर बघू ते पाणी लागतं का नाही तर. पहिले बघू दे भाजी किती घट्ट होती ते.
हो य बघू आता भाजी कशी होती कशी नाही.
आजचा व्हिडिओ कोणत्या टाइमला टाकला तू?
अरे आजचा व्हिडिओ का 2 वाजता सुटला, 2:30 वाजता. आपला व्हिडिओ टाइम 1 वाजता असतो किंवा 3 वाजता, सहसा मी 3लाच सोडतो, पण आज जरा लवकर अर्धा घंटा लवकर सुटला, त्यामुळे आपल्या व्हिडिओला सपोर्ट नाही भेटला. तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघा, <coughs> कालचा व्हिडिओ तो पण छान आहे. त्यामध्ये काही असा एकदम भारी असा निर्णय घेतलेला आहे रामभाऊने, ते सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ जाऊन बघा. आणि हा व्हिडिओ आपला कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा होईल मला असं वाटतं, तर एवढा व्हिडिओ ॲडजस्ट करा. दरवेळेस मी 10-12 मिनिटाच टाकेन. तुम्हाला जर आवडत असेल तर मी 20 मिनिटापर्यंत व्हिडिओ टाकेन, आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही 20 मिनिटापर्यंत 15 मिनिटापर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का, म्हणजे मला तसं व्हिडिओ बनवायला. हा तर आजचा व्हिडिओ होणारच आहे, कारण की मी एवढं करून दाखवतोय त्यामुळे व्हिडिओ लांबवत आहे.
तरी अजून भाजी बाकी आहे. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो भाजी बनवल्यानंतर.
चालतंय.
तर हे बघा भाजी आता मी झाकण ठेवलं होतं, झालेली भाजी बघा कशी मस्त दिसायला लागली भाजी. थोडीशी होऊ द्या का पण का ठीक आहे. रस्सा थोडंसं हे करून बघ ना, मीठ गीट वगैरे बरोबर का तर. आणि हे वरचं इकडं ऑमलेट बनत आहे, हे वरचं ऑमलेट, कारण की वरद नॉनव्हेज खात नाही, त्याला आम्ही देत नाही, त्यासाठी ऑमलेट. ते बी कधी खात नाही, कालपासून खायला सुरुवात केली म्हणून म्हटलं चला घेऊन जाऊ त्यासाठी. श्रुती याच्यात कोथिंबीरने काड्या दिसायला लागल्या सगळ्या,
थोडीशी ते खालची खालची.
टाक ना कोथिंबीर मग चांगली जरा, तेवढंच वास लागेल त्याला मस्तपैकी. हे वरचं ऑमलेट आता श्रुतीने बनवलं, पण फक्त मी त्याला आकार देतो. हे बघा टेस्ट करून बघायली श्रुती आता. काय चल निघ नसतं म्हणे,
खरंच छान झाली.
हे खोटं बोलती बरं माझ्यासोबत. ही मला काय ती मस्त झाली. आता खराब निघली ना, हिला सगळी खायला लावणार मी भाजी ती आता.
हो, खरंच चांगली झाली, चांगलंच म्हणणार ना काही बी का.
हो चल वरची झाली पोळी दे त्याला पोळी.
चल जेवायलाच घ्यायचं आता. चल कांदा बिंदा कोण चिरणार?
हा चला मी चिरतो कांदा लिंबू,
सोन दादा काम नाही.
नाही चिरतो मी. आणि झाल्यानंतर सोनू पण सांगेन तुम्हाला की कशी झालेली भाजी माझी आजची.
सोन दादा सध्या बिझी.
तर चला भेटतो मी तुम्हाला आता थोड्याच वेळात. तर चला काल रात्री मस्त भाजी केली होती मी आणि भाजी पण एक नंबर झाली होती, सगळी संपली आमची. आणि <coughs> आता थोडं बरं वाटायला तर म्हटलं आज जा कामावर, कारण की आता 2 दिवस सुट्ट्या पडल्या होत्या, त्यामुळे म्हटलं आज सुट्टी नको, आज जाऊया आपण कामाला. हे बघा भरत, भरत काय करायला तू? हा ते माझे, तू दूध पितो त्या कपामध्ये दूध पितो तू, गुड बॉय झाला. अजून दे त्याला श्रुती. आवडलं तुला त्याच्यात? छान आहे, छान आहे. हाय कर सगळ्यांना एकदा. फ्लँकिशी सांगायची गरज नाही पडत ती वरदला. श्रुती डबा पॅक केला. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ घ्यायचं एवढंच कारण होतं की ब्लॉगची एंडिंग करायची होती ब्लॉगची. तर चला सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला मागच्या व्हिडिओला सपोर्ट कमी आला तर चांगला सपोर्ट असू द्या आणि लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांना केलं नसेल फक्त व्हिडिओ बघत असेल त्यांना नक्की करा, म्हणजे त्यांना अजून पुढचे व्हिडिओ दिसेल. आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करत जा, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला काय बघायला आवडतं काय नाही, कुठं चुकतंय कुठं नाही ते पण सांगत जा. आणि तुम्ही जर असं सांगितलं कमेंटमध्ये तर आम्हाला पण छान वाटेल. काय श्रुती?
त्याचं दूध दाखवा बाबा.
याचं दूध दाखवतो वरच. हे बघा वरच दूध. तुम्ही म्हणसा ना तर प्लास्टिकच्या कपमध्ये, पण ते प्लास्टिकचं कप अरे सांडलं, सांडू दे सांडू दे, काही नसतो, पे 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 सांडू दे, जेवढं प्यायचं तेवढं पे, सांडू दे. प्लास्टिकच्या कप पण त्याला आवडतं प्यायला. आणि दररोजपेक्षा आज जरा जास्त दूध पिलं त्यानं, प्लास्टिकच्या कपात दिलं म्हणून. मला माहिती तो प्लास्टिकच्या कपात दूध देत नसते, गरम नाही आहे त्यामुळे दिलं ते. गरम जर असतं तर दिलं नसतं, कारण की गरम आहे ना तर प्लास्टिक त्या याचं निघतं, कपाचं प्लास्टिक निघतं गरम कधी काही पिलं त्याच्यात तर.
गरम नाहीये ते.
तर तसं काही विषय नाही आहे.
त्याने तिथे किचन वाट्यावरती कप पाहिला म्हणून म्हणलं तर मला दूध दे.
हां हां.
थांब माझं तसंच ते दुधाला हे बी लावतो.
तर चला सगळ्यांना बाय बाय. आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. Bye bye.